नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खूपच चांगली जमीन आणि तीही डेव्हलप्ड असणारी नारळी सुपारीची वाडी आणि त्यामध्ये आपणाला मिळणार आहे कुक्कुटपालनाचा शेड आणि गोट फार्म. हा रेडीमेड असा फार्म तुम्हाला मिळून जाणार आहे फारच कमी किमतीमध्ये. त्यामुळे मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीत आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मी sanadi property channel owner mister J M sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. मित्रांनो, आपल्या या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही या व्हिडिओंचे अपडेट्स दहा ते पंधरा दिवस आधीच टाकतो, त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. त्याचबरोबर काही छोटे मोठे प्लॉट जे असतात, जे व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर पब्लिश करत नाहीत, त्याचीसुद्धा माहिती आम्ही टेलिग्रामवर टाकत असतो. त्यामुळे आपण टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा आणि आपण जमीन घ्यायला तयार राहा. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे ती जिल्हा रायगड आणि तालुका म्हसळा आणि म्हसळ्यापासून फक्त ही शेतजमीन दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती आहे आणि श्रीवर्धन बीचपासून फक्त बावीस किलोमीटरवरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. संपूर्ण सपाट मातीची जमीन आहे मित्रांनो आणि या शेतजमिनीला संपूर्ण कंपाऊंड केलेलं आहे. या जमिनीचं जे एकूण क्षेत्रफळ आहे ते तीन एकर आहे आणि रिसेल शेतजमीन आहे मित्रांनो. खूप सुंदर अशी आणि संपूर्ण सपाट डेव्हलप्ड आणि नारळी सुपारीची वाडी तयार आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल किती सुंदर अशी झाडे आहेत आणि उत्पन्न देणारी वाडी आहे मित्रांनो. नारळी सुपारीची वाडी आहे आणि खूप सुंदर असा प्लॉट आपल्याला मिळून जाणार फारच कमी किमतीमध्ये.
मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये नारळी सुपारी वाडीबरोबरच इतरही फळझाडांची लागवड आहे, जसे की आंबा लागवड आहे, काजू आहे, छो असे फळझाडांची लागवडसुद्धा जमीन मालकाने यामध्ये केलेली आहे. परंतु जास्त प्रमाणात सुपारी आणि नारळाची लागवड आहे आणि तीही खूप सुंदर अशी लागवड केलेली आहे मालकांनी आणि उत्पन्न देणारी अशी वाडी आपल्याला मिळेल. तीन एकराचा प्लॉट आहे मित्रांनो, छोटा प्लॉट आहे आणि संपूर्ण डेव्हलप्ड असा प्लॉट आपल्याला मिळून जाणार आहे. लाईट आहे, पाण्याची सोय केलेली आहे, त्यामुळे लाईट आणि पाण्याची चिंता नाही आहे. मित्रांनो, या सदरच्या शेतजमिनीला म्हणजे तीन एकर प्लॉटला जमीन मालकाने टोटल तार कंपाऊंड केलेला आहे, गेट आहे, त्यामुळे टोटल प्लॉट हा डेव्हलप्ड असा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला इथं थोडाही खर्च करावा लागणार नाही आहे. अगदी तयार शेतजमीन, डेव्हलप्ड असणारी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. मित्रांनो, या शेतजमिनीसाठी जो रोड उपलब्ध आहे तो कच्चा रोड आहे, तो अधिकृत असा रोड आहे. डांबरीपासून फक्त पाचशे सहाशे मीटरवरती हा प्लॉट आहे. फोर व्हीलर उन्हाळा पावसाळा आपली कधीही या प्लॉटमध्ये जाऊ शकते. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये जमीन मालकाने कुक्कुटपालनाचा फार्म उभा केलेला आहे. तोही खूप सुंदर असा फार्म आहे, खूप मोठा आहे आणि याआधी ते ते व्यवसाय करत होते, पण काही कारणास्तव आता त्यांना ते होत नाही आहे, त्यामुळे आता ते बंद आहे. परंतु याचं जे स्ट्रक्चर आहे कुक्कुटपालनाचं ते तयार आहे, त्यामुळे आपण कुक्कुटपालनाचा व्यवसाय ही त्वरित आपण इथे सुरू करू शकता. त्याचबरोबर गोट फार्म आहे, गोट फार्मसुद्धा खूप सुंदर असा मोठा बनवलेला आहे, त्यामुळे आपण गोट फार्मचा सुद्धा व्यवसाय इथे करू शकता. त्याचबरोबर काही सर्वंट रूम बांधण्यात आलेले आहेत, सर्वंट रूमसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर ऑफिससुद्धा बांधण्यात आलेलं आहे. खूप तयार असा फार्म आहे, आपल्याला इथे एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. अगदी रेडीमेड असा आपल्याला हा तीन एकराचा गोट फार्म, त्याचबरोबर कुक्कुटपालनाचा फार्म आणि नारळी सुपारीची वाडी मिळून जाणार आहे फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi propertyच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi propertyकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति एकर पंचवीस लाख रुपये आहे. जमीन मालकांना पंचवीस लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे त्याची किंमत अपेक्षित आहे, परंतु किंमत ही निगोशिएबल आहे. मित्रांनो, आपल्याला जमीन आवडली असेल तर आपण बैठकीला बसा आणि जमीन मालकाशी आपण चर्चा करून ही किंमत आपण कमी करू शकता. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा सुंदर असा प्लॉट आपण विकत घ्या. कारण व्यवसायाच्या दृष्टीने हा तयार असा फार्म आपल्याला मिळून जाणार फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, एवढं स्ट्रक्चर उभा करायचं म्हटलं तरी आपल्याला लाखो रुपये लागणार आहेत, पण इथं आपल्याला तयार स्ट्रक्चर मिळणार आहे कुक्कुटपालनाचा आणि गोट फार्मेचा. त्यामुळे मित्रांनो फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीपासून मुंबई फक्त एकशे सत्तर किलोमीटर अंतरावरती आहे, तर पुणे एकशे पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळे मुंबई आणि पुणे अगदी जवळ आहे. आणि मित्रांनो, बीचसुद्धा जवळ आहे. श्रीवर्धन बीच फक्त बावीस किलोमीटरवरती आहे. आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त म्हणजे लोणारी फाट्यापासून फक्त पस्तीस किलोमीटरवरती ही शेतजमीन आहे. त्यामुळे मित्रांनो नक्की फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधून आपले प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. कारण पुणे आणि मुंबईपासून अगदी जवळ असणारा हा प्लॉट आपल्याला मिळून जाणार आहे फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमध्ये शेतजमीन विकत घेता येईल आणि त्यांनाही शेती करण्याचे स्वप्न पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.